जुबले इथं नाही दिसत आहे.
हा गोल्डन काय
साईडला साईडला का तिला
पाठ गोल्डन हे बहीस ती पाण्यावरनं मचमच करणारी, यांचं पण नाव नाही आहे.
ते झालं. बचा तिकडं.
काय तुमचं नाव? तुषार. तुषार, तू एक नंबर हुशार. ते गोल्डन बॉनी झाली बॉनी.
ठीक झाला. जाम भारी. याला इकडे बसव, बाला याला फुल नाश्ता देऊन टाक. हे बघ लोबर्स, यांना हे करायला टाइम आहे आणि हे करायला टाइम नाही.
हो दादा, करतो ना.
जोडी.
तू काय लाजतीये? इथे काय लगीन आहे? जा.
नाही, don't worry, तुम्हाला नाही, तुम्हाला असं साईडला घ्यायची गरज पडणार नाही. तुम्ही तर वोटर हेल्पलाईन ऍप वरूनच मतदार नोंदणी कराल ना?
ऍप डाउनलोड करा आणि नाव नसेल तर लगेच नोंदणी करा, नाहीतर येतोच आम्ही तुमच्या मोबाईलवर voter helpline app download करून द्यायला.
हा. येतोच आम्ही.